S P N news, आवाज नाशिकचा.
काय म्हणणार आहे ओरडून? काय ते? ओ बाई गो. ए, बापू. बाई गो.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक बंदला गालबोट, काही ठिकाणी तुरळक दगडफेक. सविस्तर वृत्त असे, सकल हिंदू समाजाकडून आज नाशिक बंदची हाक देण्यात आली होती. सकाळपासून नाशिक शहरातील व्यावसायिकांकडून बंदला प्रतिसाद देण्यात आला. दुपारी सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांकडून शहरभर रॅली काढण्यात आली. मात्र हिंदू समाजाची रॅली ही नाशिक शहरातील जुने नाशिक या मुस्लिम बहुल भागातून जात असताना हिंदू आणि मुस्लिम गटांमध्ये तुफान दगडफेक झाली. यात या परिसरातील काही वाहनांच्या आणि व्यावसायिकांचं नुकसान देखील झालं आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.